C Marathi, चर्चाही होणारच.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार जर रस्ते खराब असतील किंवा रुंदीकरणाचं काम सुरू असेल तर अशा मार्गावर टोल आकारणी करता येणार नाही. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज किनी टोल नाक्यावर जोरदार आंदोलन करत कोल्हापूर ते पुणे मार्गावरील टोल वसुली तातडीने बंद करण्याची मागणी केली. सध्या पुणे कोल्हापूर महामार्गावर रुंदीकरणाचं काम सुरू असून रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय आहे. खड्डेच खड्डे, खराब सर्व्हिस रोड आणि वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. पुणेपर्यंतचा प्रवास सात ते सात तासाहून अधिक वेळ घेतोय. पावसाळ्यामुळे रस्त्यांची परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं टोल बंद करण्याची मागणी करत प्रशासनाला इशारा दिला. जर तात्काळ टोल वसुली बंद केली नाही तर स्वाभिमानी स्टाईलने टोल नाके बंद करण्यात येतील. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष अजित पवार, धनाजी पाटील, सुधीर मगदूम, विक्रम पाटील, अण्णा मगदूम, नितेश कोगनुळे, राजू पाटील, उमेश पाटील, महावीर चौगुले, पिंटू शिरणे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. वाहन चालकातूनही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत करण्यात येत असून खराब रस्त्यावर टोल आकारणी अन्यायकारक असल्याचं स्पष्ट मत व्यक्त केलंय. प्रशासनाने तात्काळ टोल वसुली थांबवावी, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला.
मोठ्या बोला अजितदादा तुम्ही.
आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शिष्टमंडळ घेऊन आम्ही किन्ही टोल नाक्यावरती आलो. नुकताच आपल्या हाती सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे. जोपर्यंत रस्ते टकाटक आणि स्वच्छ खड्डेमुक्त होत नाहीत तोपर्यंत प्रवाशांच्याकडून कुठल्याही पद्धतीचा टोल आकारायचा नाही, अशा पद्धतीचा निकाल सुप्रीम कोर्टानं दिला आहे. तरी सुद्धा आज आम्ही या ठिकाणी पाहणी केली. किन्ही टोल नाक्यावरती बेसुमार अशा पद्धतीनं प्रवाशांच्याकडनं टोल वसूल केला जातोय आणि आम्ही काही प्रवाशांच्या या ठिकाणी त्यांचं मत घेतलं, त्यांच्याकडनं ऐकून घेतलं. तर ज्या ठिकाणी पुण्याहून कोल्हापूरपर्यंत यायला तीन तासाचा प्रवास लागतो त्या ठिकाणी त्या प्रवाशांनी सांगितलं की आम्हाला सहा सात तास लागायला लागलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आमची मानसिकता नाही या ठिकाणी टोल द्यायची, कारण रस्त्यामध्ये प्रचंड असे खड्डे आहेत, पाऊस पडायला लागला आहे, खड्ड्यात पाणी साचलेलं आहे, नेमकं गाडी किती खोलपर्यंत जाते त्याची सुद्धा कल्पना करत करवत नाही. अशा पद्धतीनं प्रवाशांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी आपलं मत सांगितलेलं आहे. म्हणून आम्ही आज या किनी टोल नाक्यावरच्या काही मंडळींना भेटलो आणि त्यांना सूचना केली आहे की सोमवारी आम्ही प्राधिकरण कार्यालयावरती त्या ठिकाणी निवेदन देणार आहे आणि निवेदन दिल्यानंतर दोन चार दिवसामध्ये तुम्ही निर्णय घ्या. निर्णय नाही जर घेतला तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या स्टाईलनं आम्ही प्रत्येक टोल नाक्यावरती या ठिकाणी महाराष्ट्रातल्या रस्ते टोल मुक्त करू, एवढंच या निमित्तानं तुम्हाला सांगतो.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.